ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे उद झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना नऊशे बहात्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचा शासन निर्णय आज चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करून या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना विशिष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस प्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत करण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत करण्यात येते. त्यामुळे अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. व नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोनऐवजी तीन हेक्टरपर्यंत हे अनुदान मिळणार आहे. ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी नऊशे सत्तावन्न कोटी चार लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी सोबतच शत प्रमाणपत्र लाभार्थ्यांना माहिती विविध नमुन्यात काळजीपूर्वक करण्यात येणार आहे. चालू हंगामामध्ये यापूर्वी विविध विभागामध्ये शेतीपिकाच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निश्चितमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या नि निधीचा समावेश करण्यात आलेला नाही आहे. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे ही मदत देण्यात येणार आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, बीड, लातूर, परभणी या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतीपिकाच्या नुकसानीसाठी नऊशे सत्तावन्न कोटी रुपये ही इतका निधी मंजूर करून प्रत्येक शेतकऱ्यांना बागायत असो, कोरडवाहू असो किंवा फळपीक जमीन असो, यामुळे टप्प्याटप्प्यानं आणि ठरवून दिलेल्या निकषाप्रमाणे हे वाटप केले जाणार आहे. म्हणजे आठ हजारपासून तर पस्तीस हजारापर्यंत हेक्टरपर्यंत ही मदत दिली जाणार आहे.